नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, सध्या ठरलं तर मग ही मालिका अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे आणि असे असतानाच आता या मालिकेमध्ये एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीची एंट्री होत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता अभिनेत्री क्षितिजा जोग हिची एंट्री होताना दिसणार आहे. क्षितिजा या मालिकेमध्ये ॲडव्होकेट दामिनी ही भूमिका साकारणार आहे. तिची ही भूमिका खूपच स्ट्रिक्ट आणि खूपच डेंजरस असणार आहे. विशेष म्हणजे क्षितिजा ही सायली आणि अर्जुनच्या विरोधात महिपतच्या बाजूने कोर्टामध्ये केस लढताना दिसणार आहे. मालिकेमध्ये ती ॲडव्होकेट असलेल्या अर्जुनला आता टक्कर देताना दिसणार आहे. त्यामुळे आता ही मालिका अजूनच इंटरेस्टिंग वळणावर येणार आहे. क्षितिजाच्या येण्याने सायली अर्जुनवर आता आणखीन कोणतं संकट ओढवणार हे पाहणं खूपच महत्त्वाचं असणार आहे. तर मालिकेमध्ये क्षितिजा जोगने एंट्री घेतल्याने तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.